महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी नगर परिषद निवडणूक लक्षवेधी ठरत आहे. यंदा नगराध्यक्ष पद महिला आरक्षित झाल्याने येथील राजकीय समीकरणे बदलत आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे शिर्डी नगर परिषदेवर वर्चस्व असून यंदा निवडणुकीची धुरा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या खांद्यावर आहे. त्यांच्या गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांमध्ये चढाओढ सुरू झाली आहे. यातच एक नाव प्रामुख्याने समोर येत आहे, ते म्हणजे शिर्डीचे मूळ रहिवासी असलेले, जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते, ज्यांनी पक्षासाठी आजपर्यंत खूप वेळा त्याग सहन केला, आणीबाणीच्या काळात ज्यांनी पक्षाच्या आदेशावर तुरुंगवासही भोगला, असे मोगल दामू गायकवाड यांच्या सुनबाई सुप्रिया सतीश गायकवाड यांचे नाव नगराध्यक्षपदासाठी प्रामुख्याने समोर येत आहे. गायकवाड परिवाराचा शहरातील सर्व जाती धर्मांशी असलेला एकोपा आणि जिव्हाळा यांची जमेची बाजू ठरते. शहरवासियांना सध्या पाणी पुरवठा, स्वच्छता, वाहतूक आणि पर्यटन व्यवस्थापन यांसारख्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम, सुशिक्षित आणि विकासामुख नेतृत्वाची गरज आहे. उच्च शिक्षित आणि कोणताही वाद नसलेल्या सुप्रिया गायकवाड यांच्याकडे नागरिक एक विश्वासार्ह आणि सक्षम महिला नेतृत्व म्हणून पाहत आहेत. शिर्डी केवळ धार्मिक नव्हे तर पर्यटन आणि आर्थिकदृष्ट्याही महत्वाचे शहर असल्याने नगराध्यक्ष हा साईबाबा संस्थांचा पदसिद्ध विश्वस्त असतो. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी चारित्र्यवान, उच्च शिक्षित आणि सर्व समाजाचे हित जोपासणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी मिळावी अशी शिर्डीकरांची अपेक्षा आहे. महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी गायकवाड परिवाराची तयारी सुरू आहे.
माझं नाव सतीश मोगल गायकवाड. शिर्डी नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये महिला राखीव एस सी कॅटेगरीसाठी झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही, आमचे वडील झाले, आमचा पूर्ण परिवार झाला. जनसंघापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेलो आहोत आणि आत्ताही करत आहोत. पार्टीने दिलेले निर्देश, पार्टीने दिलेले आदेश आम्ही ते परिपूर्णपणे पूर्णपणे आम्ही पाळत आहोत. यावेळेस जी राखीव जागा झाली, एक सहा वार्ड क्रमांक सहामध्ये राखीव पुरुष पडला एस सी कॅटेगरीसाठी आणि संपूर्ण शिर्डीसाठी महिला एस सी कॅन्डिडेट राखीव झालेली आहे. तर आमचे गायकवाड परिवाराच्या वतीने आज आमची इथे बैठक संपन्न झाली. एकमुखानं आपण या निवडणुकीला सामोरं जायचं, परंतु सामोरं जात असताना जर आपल्याला पक्षाने, दादांनी आणि आमदार साहेबांनी जर आपल्यावरती विश्वास दाखवला तरच आपण त्यांच्यामार्फत या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. गावाविषयी गावाविषयी आम्हाला आपुलकी आहोत, आम्ही गावाचे मूळ रहिवासी आहोत. त्यामुळे आमची मागणी असेल दादांकडे आणि नामदार साहेबांकडे पण यावेळेला आम्हाला संधी द्यावी. आणि राजकारणापासून गेले अनेक वर्षांपासून आम्ही वंचित आहोत या राजकीय प्रवाहातून, या प्रवाहात आम्हाला एक देण्याची संधी द्यावी. आपल्यामार्फतही आणि पूर्ण शिर्डीकरांनाही आम्ही आपल्यामार्फत विनंती करतो की एक संधी आम्हाला मिळावी.
कोण कॅन्डिडेट आहे नगराध्यक्ष पदासाठी, काय नाव आहे आणि काय त्यांचे एज्युकेशन आहे?
नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया सतीश गायकवाड या उमेदवार दिली संधी तर असणार आहेत आणि अ, त्या एज्युकेटेड आहेत. ॲग्री बी एस सी ॲग्रीचं त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि प्लस त्यांनी ग्रॅज्युएशन पण कंप्लीट केलेलं आहे. सुज्ञ आहोत, कुठल्याही प्रकारचा डाग आमच्यावरती नाही. गावात कुठल्याही प्रकारचं वादंग कुणासोबत आमच्या नाही. गावाला धरून आम्ही प्रत्येक वेळेला आमची भूमिका असते आणि संधी मिळाली तिथून पुढेही राहणार आहे. अ, नगरसेवक पदासाठी अ, मी स्वतःच अ, मागणी केलेली आहे पक्षाकडे. मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा अ, सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी असलेला आहोत. त्यामुळे ह्या यातनं गायकवाड परिवार या सोळाशे अठ्ठ्याहत्तर मतांपैकी बऱ्यापैकी आमचं मतदान मतदान जास्त आहे. त्यामुळे आम्ही सहा नंबरच्या जागेवरती आम्ही आमचा दावा किंवा आमची मागणी आमची असणार आहे.
आता परिवाराची तुमची बैठक झालेली आहे, नेमकी समाजाचा काय पाठिंबा आहे, समाजाचं काय म्हणणं आहे?
समाजाचा अ, गावातला जर म्हणशाल म्हणजे गावात आम्ही यानिमित्त भेटीगाठी घेत आहोत. आमची इच्छा आ- आमच्या इच्छेपेक्षा गावकऱ्यांची पण अशी इच्छा आहे की या परिवाराने एकदा तरी अ, या प्रवाहात आलं पाहिजे. आणि अ, जे गायकवाड आहेत, गायकवाडांबाबत सर्वत्र सॉफ्ट कॉर्नर आहे, म्हणजे सर्व आमच्यासाठी अ, प्रतिक्रिया सर्वांच्या चांगल्या आहेत. आम्ही या गावचे मूळ रहिवासी आहोत, त्यामुळे आहेत मागणी आमची की मिळावं आम्हाला संधी एक वेळेला. अ, गावात आम्ही ज्या वेळेला याविषयी प्रतिक्रिया जाणून घेतली त्यावेळेला आम्हाला असं लक्षात येतं की सर्व समाज घटकांमधनं, तर ओबीसी समाज असू द्या, मुस्लिम समाज असू द्या किंवा सर्व समाज घटकांमधनं तुम्ही उमेदवारी करावी अशी एक प्रकारची आम्हाला सूचना आहे.